आपल्याला इथे बनवायचं बार्बिक्यू आणि इकडे फॅमिली आपले एन्जॉयमेंट चालू आहे. बार्बिक्यू साठी मेहनत फुल. बार्बिक्यू आपला रेडी होतोय मस्त. थोड्या वेळाने आता मस्त त्याचा आस्वाद घ्यायचा आपल्याला. आपण नॉनव्हेज घेतलंय, राईस नंतर घेणार आहे. व्हेजची पूर्ण थाळी घेतली आणि
हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे.
हे बघा वातावरण बघा किती सुंदर आणि मस्त आपलं कॉटेज आहे. तर निघतोय आपण आता इथे आतमध्ये जातोय. हे बघा झोपाळू चालू आहे पोरांचं, एकदम खेळतात, मजा मस्ती चालू आहे यांचं. तर कालपासून इथं हे असे कॉटेजेस आहेत, म्हणजे कपल रूम वगैरे, म्हणजे कपलसाठी वगैरे पण हे जास्त यूज होतात.
रुको, ऐसा मत करो. अरे मी पण इथे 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 इथे.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश मेढेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या फॅमिली पिकनिकमधील दुसऱ्या भागामध्ये. तर मित्रांनो फायनली आता पोचलोय आपण आपल्या मधुरा फार्ममध्ये आणि आपली फॅमिली भरपूर एकदम हॅपी आहे. आणि फार्म हाऊस पण खूप मोठा आहे प्रचंड आणि आपल्याला जो आता रूम दिला स्टेसाठी तर ते सुद्धा खूप छान आहे. आता ह्याच्या पुढे आम्ही जे एन्जॉयमेंट करणार आहोत आम्ही छान असा तो एन्जॉयमेंट तुम्हाला बघायला मिळेल पुढे. आता थोडं रिलॅक्स होतील, मस्त चेंज वगैरे करतील आणि नंतर मग आपण फार्म हाऊसमध्ये आलोय तर आपल्या तिथून हायटी वगैरे काय असेल ते तुम्हाला दाखवू आणि पुढं आपलं होणारं जे एन्जॉयमेंट आहे ते एन्जॉयमेंट पण तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो आतापर्यंत तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणारे जे नवीन व्हिडिओज असतील ते सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. मस्त भजी प्लेट आणि चहाचा आस्वाद आणि भजीचा आस्वाद घ्या मस्त. तर मित्रांनो संध्याकाळची वेळ आहे आणि आपण आता चेंज केलंय, तर आता चेंज करून आता आपण संध्याकाळची जी वाईब्स आहे तुम्हाला आता ह्या फार्म हाऊसची ती दाखवूया. आणि बाहेर आता आपल्याला मस्त हायटी वगैरे झालेला आहे, म्हणजे भजी आणि चहाचा नाश्ता झाला आहे. आणि आता थोड्या वेळाने आता आपण मस्त आपला जो बार्बिक्यूचा जो प्लॅन आहे तो आपण बनवायला सुरू करतोय. आणि तसेच तुम्हाला आपण ह्या फार्म हाऊसचे लाईट्समधल्या वाईब्स दाखवू. संध्याकाळचे वाजलेत आता 6:30 आणि आता आमचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि संध्याकाळच्या वाईब्स बघा. मित्रांनो आता बार्बिक्यूचा आता आपले शेगडे आले, पेटवतात सगळे. हे बघा, अरे काय होळी करताय काय, होम चालू आहे. आपला कोळसा वगैरे आला इथे, आता बार्बिक्यूची तयारी होती, चिकन वगैरे मॅरिनेट करून झालेलं आहे आतमध्ये. आता थोड्या वेळाने आता मस्त शेगडी वगैरे पेटून झाली की बार्बिक्यू आपली तयार करू. फॅमिली पूर्ण मजा घेते, प्रत्येक गोष्टींमध्ये एकदम मजा घेत आहेत.
हे चिकन आहे, सौरवने पूर्ण मॅरिनेट करून ठेवला नाही. आता तो थोड्या वेळा शेगडी वगैरे आपली रेडी होते. शेगडी आता रेडी झाल्याच्या नंतर आपण चिकन मस्त त्याच्यावरती सुरुवात करू आपण बार्बिक्यूसाठी. या साईडला आपली शेगडीचं काम चालू आहे, म्हणजे आपल्याला इथे बनवायचं बार्बिक्यू. आणि इकडे फॅमिली आपली एन्जॉयमेंट चालू आहे पूर्ण, मस्त मनसोक्त आनंद घेत आहेत. रील्स बनवायची प्रॅक्टिस सुरू आहे आता. आणि दादा कोरिओग्राफर बनलाय, प्रेझेंटिंग कोकणातला कोरिओग्राफर. कोरिओग्राफरची मेहनत बघा.
हे पहिले
ही शोल्डर नाही हलवायची, ही शोल्डर हलवायची.
फक्त असं असं चालायचं. ओके, असं.
हे बघा, हे बघा, शोल्डर वर आणत नाही, शोल्डर खाली आणते.
हे काहीतरी केलं तर वेगळंच वाटतंय जरा. हे
जय ए मेरे कॉलेज की मेरे लड़की. क्रिएटर बघा, क्रिएटर स्टिकचा फुकणी म्हणून वापर केला नाही बघा. बार्बिक्यू साठी मेहनत सुरू आहे बघा सगळ्यांची.
घागर तर घेऊन या घागर.
हा टप आहे इथं.
घेतला नाही आत्याने, घागर मोठी घेतला नाही. ट्रेंडिंग गाण्यांवरती सर्व शूट चालू आहे सगळ्यांचं.
हे मस्त मस्त खरंच गाणं आहे.
हा मामीने हे नाही ह्याच्यात
ये ग विशाखा.
हा हा, काकीना पण घ्या याच्यामध्ये.
केलंय.
ती बाहेरच बरी नाचते आणि इथं तिथं तंगड मोडतो.
हे थांबा थांबा.
चिलीम चटपटी गांजा लटपटी बोले बाबा सदानंद आनंद
आनंद दे दे आनंद. हर हर महादेव.
महादेव बोले पार्वती
अरे ओम नमो
नमो पते पार्वती.
नमो पते ना, ओम नमो पते महादेव.
हात लावू का आता?
ओम. मस्त शेगडी रेडी झाली आहे, कोळसा पण मस्त पेटलाय.
तेल लावायचं.
आपली पहिली भवानी झालेली आहे. आपल्या शीग वरती मस्तपैकी आता आपले चिकन आता टाकले जात आहे. आपला रेडी होतोय मस्त. थोड्या वेळाने आता मस्त त्याचा आस्वाद घ्यायचा आपल्याला,
ए मला 5-6 पीस 12 नंतर काढून ठेवा.
आहे ना बाई?
भेटलं तुला 5-6 नंतर. मी पहिले बनवलं बनवलं ते गायब करेन.
तू पहिला बांधून घे.
मी माझी पुढे बांध.
सौरभनी सर्व रेडी केलं. सौरभचा आज उपवास आहे सॅटर्डेला, आता तो 12 वाजेची वाट बघतोय. काळजावर दगड ठेव. आणि पब्लिक एवढी आहे, पब्लिक एवढी आहे, त्याच्यामुळे तो कदाचित असं माहिती आहे त्याला भेटेल की नाही ते,
सगळ्यांना दोन दोन जरी दिले. माझ्या नशिबात भेटला तर बघू आता, नाही तर 12 नंतर मी सगळं गायब करणार.
तोपर्यंत राहायला पाहिजे.
शेगडी धुतलो ना आपण.
बार्बिक्यू साठी मेहनत फुल. बाकी हा उचला नाही, अर्धा चावून परत ठेव.
गेला कुणा गावाला भंडारी देव भंडारी, येळकोट येळकोट बोला ती हो तिथं काय भंडारा उधळती. आनंदी आनंद,
आनंद
आनंदी आनंद
इकडे झाले की नाही आपलं बार्बिक्यू?
खाऊन झाले पोरं झाले.
बार्बिक्यू आता रेडी झाले. दुसऱ्या वरी पडावे आकाश पांघरावे. लहान पोरं बघा अशी मस्त एन्जॉय करतायत, एकत्र आलेत तर. आपले बार्बिक्यू आता रेडी झाले मस्त, सगळेजण टेस्ट करायला पण सुरुवात झाली, पण जबरदस्त झाले एकदम, लय भारी झाले.
हे हलवा, हे हलवा, हलवा हलवा हे
चला मित्रांनो, आता वाजले आता 10:45, आता जेवायला घेतलंय. आता जेवणामध्ये काय काय बघूया. आता आपण नॉनव्हेज घेतलंय, राईस नंतर घेणार आहे, भाकरी आहे, सलाड, सुकं चिकन, रस्सा आणि गुलाबजामुन पण आहेत.
फुल नॉन व्हेजिटेरियन.
आपली पब्लिक सगळे जेवायला बसले, फॅमिली पूर्ण.
मी इकडे बसू का?
आणि हे बघा, याचा आता उपास सुटलाय. नॉन उपासच आहे.
नाही, उपवासच आहे अजून चालू.
अच्छा, भाजी घेतली. अच्छा, हा व्हेजची पूर्ण थाळी घेतली आणि पापड, मटर पनीर, बटाटा भाजी आहे
भाजीवर आहे मी सध्या. मलाही खोपटे फार आवडतात हो.
आणि भाकरी, डाळ राईस, सलाड, पापड.
मलाही पापड.
आणि हे बघा, हे पूर्ण लपवून ठेवलं त्यांनी. हे बघा, व्हेज वरती ताव मारलाय.
नहीं है, ऐसा नहीं है, छुपा रुस्तम.
मंडळी, जेवणाची टेस्ट कशी आहे सगळ्यांची?
एक नंबर.
बोला पुंडलिक वरती हरी विठ्ठल.
कडक.
जेवण खूप छान आहे.
तुम्ही विजिट करा.
चला जेवायला या सगळ्यांनी. आणि लोकेशन पण छान आहे. तुम्हाला खरंच मी तर सजेशन करेन की तुम्ही ह्या फार्म हाऊसला नक्की व्हिजिट करा. खूप छान अशी सर्व्हिस आहे. तर मित्रांनो, आता मस्त आपले शेकोटी आता बघायला तर पाटी पेटलेली आहे शेकोटी, आणि शेकोटीचं फिलिंग येतो. तसंच आपल्या पाटी पण डान्स पण सुरू आहे. तर रात्रीचं फुल धमाल मस्ती सुरू झाली आहे आता. आणि शेकोटी मस्त पण पेटवलेली आहे, तर शेकोटी पण मजा घेऊया. तर चला आता मस्त रात्रभर धमाल असणार आहे आणि आम्ही धमाल करतो. तुम्हाला थोडक्यात धमाली बघायला मिळाली असेल. तर मित्रांनो, आता भेटूया आपण उद्या सकाळी. तर चला मित्रांनो, आता धमाल मस्ती करून भेटूया मॉर्निंगला. तर चलो, गुड नाईट. बघा, शेकोटी भेटले मस्त एकदम. शेकोटीची पण मजा घेतोय आणि डान्सची पण मजा चालू आहे इकडे. जेवण झालं बघा सगळे, आता मस्त एकदम थंडी वाजताय ना, आतमध्ये सगळे नाचतायत. अरे हवा हवा तयारीत पूर्ण.
गलियों में ना रखेंगे
वरका टाकलं वाटतं तरी पाण्याचं वाटलं आणि पितोय वाटतं.
एका दिवसाचे पैसे दिले तिकडं.
कदम तुला भाव माझ्या मनातला. रमया वसावया रमया वसावया रमया वसावया,
मेरे दिल
अरे मैंने दिल तुला दिला, मैंने दिल तुला दिला.
रमया वसावया. वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, प्रेमात रंग भरताना दुनियेस
अरे
डरावे.
शोले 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 शोले, बरोबर शोले.
अरे हसून हसून पोटात आले गोले.
शोले शोले.
हिंदी आहे हिंदी. अरे तोंडाला नाही सांगायचंय.
तुमचा मेंबर पापडला.
आपली
काय चाललंय? बरं नाही, बरं नाही.
हे फोटो काढ, फोटो काढ, पाठव.
ओ ओ अरे यार.
माझा जन्म झाला होता.
नाही नाही, आपले शब्द किती शब्दांत? दोन. ठीक आहे, चला.
नो.
तीन शब्दांत. ओके.
सगळं आहे, जोड मोड.
गवत, दगडी,
माती, धोंड.
हिंदी. अच्छा, हा. पत्थर.
पत्थर के सनम.
अरे वा.
हे टाळ्या वाजवा भाऊजीसाठी, टाळ्या वाजवा.
करण दाखवा तू.
ही लीड चढणार आहे.
टाइम आहे.
मगाशी एवढा वेळ झाला तेव्हा.
नाही, नाही, नाही.
काय करणार? काय करू?
ते.
लेटेस्ट जुना आहे.
काय काय काय?
शब्द पण सांगितले ती.
आता सौरभची वेळ आहे. सौरभ.
म्हणून सांगते मला ते.
फक्त मराठी आहे की हिंदी आहे?
दोन अक्षर.
ललाटी भंडार.
हळद,
नाही रे.
लास्टचे दोन अक्षर. हा. थंडी, गरमी, थंडी में गरमी, कडकडी, बरफ, कडकडी, कडी.
कडकडी.
दहीकडी, दहीकडी.
नाही नाही, मराठी.
हरले हरले अंडी.
तुला सांगितलं तुम्ही आवरा.
तू शांत राहा.
अंडी अंडी अंडी. किती वेळ झाला पण?
आम्ही गेस करतोय, आमचं झालंय.
असं थोडी आहे.
तुमच्या पण नाही आलंय.
यलगार यलगार यलगार. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता सकाळचे वाजलेत 8 आणि रात्री तर अफाट धमाल केली आपल्या फॅमिलीसोबत आणि आपल्या फॅमिलीमधले सगळे मेंबर्स खूप खुश होते, लहान मुलं पण खूप खुश होते, सगळेजण खेळत होते आणि रात्रीची धमाल मस्ती आले. म्हणजे आम्ही पूर्ण रात्री 3 वाजले आम्हाला रात्र, म्हणजे आता संध्याकाळपासून जे आम्ही हायटी वगैरे घेतला, म्हणजे आपला चहा आणि तसेच जे आपल्याला भजी वगैरे मिळाले. त्याच्यानंतर मग आपण चेंजिंग वगैरे केलं आणि नंतर मग आपले धमाल मस्ती करायला सुरुवात झाली. तर त्यानंतर मग आपलं जे बार्बिक्यू होतं, ते बार्बिक्यू पण आपण करायला खूप मेहनत घेतली आणि त्यात बार्बिक्यू ते एकदम छान झाले होते. आणि नंतर मग जेवणाची टेस्ट तर मित्रांनो एकदम छान होती, म्हणजे आपल्या कोकणातलीच आपल्याला अस्सल एक चव होती त्याची. आणि खूप छान धमाल मस्ती आपल्याला करायला मिळाली. नंतर रात्री आम्ही डान्स केला, अंताक्षरी खेळली, नंतर डमशराज खेळले. तर अशा भरपूर साऱ्या गोष्टी आम्ही केल्या. आणि शेकोटी वगैरे तर होतीच, तुम्ही बघितलात. आणि कारण की थंडी एवढी अफाट आहे ना इकडे कर्जतमध्ये, पण आता आम्ही रात्री ते आल्यापासून पण थंडी भरपूर होते, सकाळी पण थंडी खूप आहे. तर त्याच्यामुळे आता स्विमिंग पूल जो आहे इथे पाठीमागे, तिथे स्विमिंग पूलमध्ये कोणी अजूनपर्यंत उतरलेलं नाही आहे. आणि बघूया थोड्या वेळाने आपल्याला स्विमिंग पूलमध्ये उतरण्याची हिंमत करतायत काय. आणि आपला इथला जो वातावरण तुम्ही बघाल ना मित्रांनो, तर एकदम जबरदस्त वातावरण आहे. म्हणजे जो वाईब्स आहेत आपल्या गावाकडचे, ते गावाकडचे वाईब्स पूर्ण बघायला मिळतात आणि अनुभवायला मिळतात. आणि आत्ता जो वातावरण आहे ना पूर्ण शांत, तसेच पक्ष्यांचे थोडेसे थोडेसे एकदम हलके किलबिलाट आवाज येतो आहे. आता आम्ही होतो ह्या कॉटेजमध्ये, इथल्या आम्ही इथे झोपलो होतो, आम्ही चौघं 5 जणं भाऊ. तर चला मित्रांनो, आता झाले गुड मॉर्निंग, तुम्हाला पण सगळ्यांना शुभप्रभात. हे बघा मित्रांनो, मस्त आता ऊन आलं आहे आणि उन्हामध्ये आता शेकायला जरा बरं वाटतं, म्हणजे थंडी आहे ना त्याच्यामुळे शेकायला बरं वाटतंय. तर मित्रांनो चला आता जाऊया आपण आपल्या त्या कॉटेजमध्ये जिथं आपली पूर्ण फॅमिली आहे. आणि हे बघताय तुम्ही बिछाणा वगैरे ना, तसंच गावच्यासारखं आपलं त्या कॉटेजमधून मी ह्या कॉटेजमध्ये, जसं गावी आपल्या कसं आपण आपल्या एका घरामधून दुसऱ्या घरामध्ये, एखाद्या कुठलं असं एक घर असतो गावामध्ये प्रत्येकाच्या, ज्याच्यामध्ये सगळी मुलं अशी एकत्र झोपतात. तसंच <laughs> आम्ही सगळे भाऊ आम्ही ह्या कॉटेजमध्ये झोपलो होतो. त्याच्यामुळे हा बिछाणा आहे ना तिकडून आणला होता, तर आता सगळा हा तिकडे ठेवायला जातो आहे. आणि तिथे पण सगळे बघूया की कोण कोण उठलं आहे वगैरे, आणि आपण नाश्त्यामध्ये आज काय आहे ते पण बघूया. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपल्या पूर्ण फॅमिलीला गुड मॉर्निंग पण विश करूया, सगळ्यांना बघूया आता कोण उठलं आहे नाही उठलं आहे. ऑलमोस्ट तर उठले असतील सगळे. ही कॉटेज आहे आपली इकडे. आणि बघा वातावरण बघा किती सुंदर आणि मस्त झाले. सूर्यदेव पण मस्त आता बाहेर आले धुक्यांमधून. आपलं कॉटेज आहे, तर निघतोय आपण आता इथे आतमध्ये जातोय. आता कोण कोण उठले बघूया. वातावरण तर एकदम सुंदर आहे. आणि बघा तिकडे खेळायला गेले, बॅडमिंटन वगैरे खेळतात तिकडे. तुम्हाला दाखवतात. आपण इथे बिछाणा ठेवूया आणि जाऊया. हे बघा सगळे गुड मॉर्निंग, सगळे उठलेत बघा. ओम साईराम, सगळे उठलेत आता मस्त. Good morning, good morning,
Good morning,
good morning. चला गुड मॉर्निंग. आत्या आणि दादा मस्त फेरफटका मारतायत. मगाशी बॅडमिंटन वगैरे खेळून झालं यांचं. Good morning, good morning.
सुप्रभात.
सुप्रभात.
बरं आहे ना?
हा, कसं वाटतंय सकाळचं वातावरण इकडचं?
एक नंबर.
एकदम फील येते की नाही गावातली?
मस्त.
आणि हे बघा, ही पोरं बघा इथे झोपाळ्यावर सुरू झालं खेळायला. Good morning. हे बघा झोपाळू चालू आहे पोरांचं, एकदम खेळतात, मजा मस्ती चालू आहे यांचं. तर कालपासून इथंच टाइम गेला जास्त. ओ मामा या चहा घ्यायला चला. मस्त वातावरण बघा, एकदम जबरदस्त वातावरण झालं. ऊन पण आलंय ना हलकं हलकं, एकदम छान वाटतंय. इकडे मित्रांनो हे साईडला कॉटेज बघताय ना, तो बांबू कॉटेज आहे. ते बघा एक आहे, दोन आहे ते बांबू कॉटेज, आणि तिकडे दोन कॉटेज आहेत ते आपल्या ह्याचे बांधलेले आहेत कॉन्क्रीटचे. ठीक आहे, तर हे असे कॉटेजेस आहेत, म्हणजे कपल रूम वगैरे, म्हणजे कपलसाठी वगैरे पण हे जास्त यूज होतात. सो तिकडे दोन आहेत आणि इकडे हे दोन आहेत, बांबूचे आहेत हे बघा असे पूर्ण. आणि त्या साईडला आपल्या आहेत ते इकडे आपल्या जास्त क्वांटिटी असेल लोकांची, म्हणजे तर मोर दॅन 20% असेल तर इकडे आपण करू शकतो बुकिंग. आणि त्या साईडला आपण जे मगाशी दाखवलं तिकडे, तर असं पूर्ण हा फार्म हाऊसचा आपला एरिया आहे. आणि इकडे आपली चहा नाश्त्याची सोय आहे. तर सध्या तर चहा आले तर चहा घेऊया चला, सकाळ सकाळचा मस्त चहा. ते चहा घ्या मस्त, आता चहाचा आस्वाद घेऊया सकाळ सकाळ मस्त. या चहा प्यायला. सगळी मुलं आता उठलेत. Good morning.
Good morning.
हा चला आता एन्जॉय करूया आता मस्त. आता आतमध्ये इकडे नाचतायत अर्धे, तिकडे चहा घेतात आणि मस्त उन्हाचा जरासा शेक घेत आहेत. आता उठलेत सगळे. आणि हे बघा इकडे इकडे मजा मस्ती चालू झाली. इकडे पप्पा मस्त आंघोळ विंघोळ करून झाले फ्रेश. गुड मॉर्निंग झाली यांची सुरुवात. गुड मॉर्निंग झाली काय? गुड झाली का मॉर्निंग? तुला काय तब्येत बरी नव्हती काय? झाले ठीक आहे ना, आता परत नाचायचं आपल्याला. बघ ना, अरे पूर्ण स्टेप वरती स्टेप वरती स्टेप मारत होती फुल एकदम. मग पुरावा आहे आमच्याकडे, पुरावा सकट. आता इकडे स्पीकर घेऊन आले तर फुल पैसा वसूल चालू आहे आमच्या फॅमिलीचा. हे बघा
आंबाच्या मोरी लोणी पाताळच्या मोरी,
सकाळचा वॉर्मअप चालू. हा नाश्ता आता आपला भुर्जी पाव आहे आणि पोहे आहेत, तर या नाश्ता करायला. तर मित्रांनो आता जातोय आता आपण स्विमिंग पूलच्या इथे. सगळ्या फॅमिली सर्व तिकडे गेले तर स्विमिंग पूलच्या इथे हा तिथे थोडा मजा मस्ती करूया आणि नंतर मग थोड्या वेळाने एन्जॉय केल्याच्या नंतर जेवण वगैरे करून मग आपल्या दुपारी निघायचं आहे. इकडे आहे स्विमिंग पूल आपला, तुम्ही बघितलं सकाळी. आणि इकडे मित्रांनो बघा, हा बघा फोफणीचं झाड आहे इथे. हे बघा, हे फोफणीच आहे तिथे एवढे, बापरे. इकडे सगळी झाडं वगैरे सगळे आपल्या कोकणासारखीच आपले जपलेली आहेत इकडे झाडं. तसं तिकडे साफसफाई वगैरे पण चालू आहे. खूप मोठा परिसर आहे ना, तर त्याच्यामुळे तेवढं मेंटेन पण ठेवावं लागतं आहे. हे बघा आता पोरं सगळे एन्जॉय करतात इकडे. चला आता धमाल करूया. ओ किती गार आहे पाणी.
हालत बघा, हालत बघा यांची. अरे पिल्लू मजा करते. अरे बापरे,
कानात जाईल ना. ते पण नाही लावलंस ना ऑइल, ते काढा ना माई.
सगळीकडे डीप एवढाच आहे, म्हणजे 3.5, 4, 3.5,
शाल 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 शाल.
4 फुटाचा. Ready to die.
भाई पहिले टेम्परेचर सेटल कर, डायरेक्ट उडी नको मारू.
ए सलमान खान. ए खडपातले खेकडी पकडतो, खेकडी. ए उडी मार, उडी मार. ए ए थंड, भरपूर थंड पाणी, त्याच्यामुळे सगळेजण घाबरतात जायला. ओ भाऊजी काय येते फिलिंग कशी आहे? थंड थंड. ए ना टाक टाक टाक. ए बाबू जातो पाण्यामध्ये, पाण्यामध्ये, पाण्यामध्ये नको. दादा दादावरती. अरे काय,
ए रुको, ऐसा मत करो. अरे मी पण
इथे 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 इथे.
ए बाबू.
किम्या काय?
चला आता मित्रांनो, आता आपली वेळ आता संपत आलेली आहे फार्म हाऊसची. आणि आत्ता एक आपला एक अचानक एक प्रोग्राम आपला ठरला आहे, म्हणजे वहिनींचा बड्डे. तर तो आता बड्डे तर आम्ही इथे सगळ्या आता फॅमिली आता एकत्र आहोतच, आणि तो त्याच्यामुळे मग तो बड्डे सेलिब्रेशन आता करायचा एक छोटासा प्लॅन झाला आहे. आणि आता केक आम्ही मागवला आहे, तर केक आला आहे आपला. तर आता आपण थोड्या वेळात आता आपला बड्डे सेलिब्रेशन होईल आणि त्यानंतर जेवून आपण निघणार आहोत. या वहिनींचा आमचा बड्डे आहे, बड्डे गर्ल. या बघा, ए केक आला, केक आला. Wish happy birthday. आणि हा बर्थडे केक आहे, वहिनींचा बर्थडे सेलिब्रेशन करतोय आता आपण.
आनंदात राहा, आम्हाला पण हसवत राहा. या या या.
अरे पडली.
रुपेरी वाळूत माडांच्या मनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या मनात येना, मनात येना, जवळ येना, मनात येना, जवळ येना. परी फुले असा शहारा, तुझा इशारा असा शहारा.
आपलं जेवण आलं आहे, मस्त चिकनचं जेवण आहे. चिकन रस्सा सुका आहे आणि पापड, सलाड, राईस, जिलेबी पण आहे आणि व्हेजमध्ये पण जेवण आहे. व्हेज आणि नॉनव्हेज आहे. तर चला आता जेवण घेऊया आणि नंतर थोड्या वेळाने निघायचं आपल्याला. तर चला या जेवायला,
या जेवायला सगळ्यांनी, या या या.
सगळ्यांनी या जेवायला. तर मित्रांनो, आता फायनली आपली ट्रिप पूर्णपणे डन झाली आणि आता आपण निघालो आहे. अर्धे आता गेलेत ऑटोने पुढे आणि अर्धे आता आपण निघतो, अर्धे गाडीने जात आहेत आणि बाकी आम्ही चौघंजणं ऑटोने जाऊ. तर मित्रांनो, जो आता हा फार्म आहे त्या फार्ममध्ये जी एंट्री आहे ती एंट्री आहे 1600 रुपये पर पर्सन आम्हाला मिळाली. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला संध्याकाळी आल्याच्यानंतर चेक इन तुमचा चार्ज आहे. संध्याकाळी तुम्हाला चहा, भजी असे तुम्हाला हायटी असल्यानंतर मग रात्री डिनरसाठी तुम्हाला चिकन म्हणजे नॉनव्हेज व्हेज तुम्ही सांगाल तसं, आणि त्याच्यानंतर सकाळी परत चहा नाश्ता आणि त्यानंतर परत मग लंच आणि नंतर मग चेकआउट असतं. तर आपली फॅमिलीने खूप एन्जॉय केला, धमाल केली. तर मित्रांनो, ही तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि चॅनलला नक्की छान छान कमेंट करा. तर चला मित्रांनो, भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye and take care.